जे मोहोळ नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक चालू आहे, तर या निवडणूकमध्ये भारतीय जनता पार्टीचे मेन अजेंड्यावर काय काम आहे?
या ठिकाणी आज प्रभाग क्रमांक चारमध्ये मोहोळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं या ठिकाणचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत लोकनियुक्त लोकनियुक्त अधि अधिकृत उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर, या प्रभागाचा चार नंबर प्रभागाचे अ नगरसेवक पदाचे उमेदवार दत्तात्रय खवळे आणि प्रभाग क्रमांक चारचे ब उमेदवार शाहिस्ता शेख यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी आम्ही आज प्रचार फेरी काढतोय. या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या या उमेदवाराचा वि जे विजन आहे या निवडणुकीचं, आदरणीय देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेब आणि या राज्याचे कर्तव्यदक्ष व लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि या तालुक्याचे नेते राजनजी पाटील, या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब, माझे वडील नागनाथ क्षीरसागर आणि सगळे नेते मंडळी यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक चालू आहे. या मोहोळच्या विकासासाठी गृहनिर्माण आणि मूलभूत सुविधा, रमाई आवास योजना अर्ज केलेल्या सर्व गरजू कुटुंबांना घरकुल मंजूर करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार. पंतप्रधान आवास योजनेमधून भूमिहीन कुटुंबासाठी तीनशे परवडणारी घरं बांधण्याचे उद्दिष्ट या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहे. पाणी पुरवठा व गटार योजना, शहरात सुरू असलेली पाणी पुरवठा योजना, भुयार गटार योजना लवकरात लवकर दर्जेदारपणे आम्ही पूर्ण करणार. स्वच्छता प्रत्येक घरी दररोज नियमित घंटागाडी सेवा सुरू करणार. स्वच्छता शहर, मोहोळ शहर स्वच्छता व सुंदर बनवण्यासाठी कटिबद्ध राहणार. रस्ते विकास आणि दळणवळण यासाठी आम्ही शहरामधील रस्ते विकास आराखडा, मोहोळ शहर रस्ते विकास आराखडा मंजूर करून निधी आणणे व दोनशे कोटीची कामं या ठिकाणी रस्त्याची होणार आहेत. शिवाजी महाराज चौक ते मोहोळ रेल्वे स्टेशन रस्ता करणे जवळजवळ बारा कोटीचा रस्ता आहे. नरखेड ते नागनाथ मंदिर जो आम्ही प्रस्तावित मागच्या वेळेस जो आमच्या मॅनिफेस्टोमध्ये टाकला होता, जो चौकातून उत्तरेश्वर मंदिराकडून नागनाथाकडे जाणारा रस्ता तो तसाच प्रलंबित राहिला, तो रस्ता असेल. शिलोंगण पांद रोड ते ढोक बा बाबळगाव वस्ती, सॉरी शिलंगण पांद रस्ता ते डोके वस्ती, समर्थनगरमधून ढोक बाबळगाव रस्ता इत्यादी समावेश आहे. आर्थिक विकास आणि व्यापारी संकुलन यामध्ये शिवाजी महाराज चौक संकुलन, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आरक्षित जागेत शंभर गाळ्याचे व्यापारी संकुलन उभारण्याचे बारा कोटीचे उद्दिष्ट आहे. ढोक बाबळगाव संकुल, ढोक बाबळगाव रस्ता रस्त्यालगत आरक्षित जागेत नवीन व्यापारी संकुलन उभारणी पाच कोटी. क्रीडा व आरोग्य सु सुरक्षता इंडोर स्टेडियम श्रीराम नगर वसाहत शेजारील आरक्षित जागेत इंडोर स्टेडियम बांधणे, योगासाठी केंद्र जे नरेंद्र मोदींचे जागतिक लेवलला योगासाठी जे आज आपण काम केलंय त्यासाठी मोहोळमध्ये, कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की या सगळ्या सुविधा उपलब्ध उपभोगण्यासाठी माणसाला आरोग्याची गरज आहे, त्यासाठी शहरामध्ये एक योगा प्रशिक्षण केंद्र उभारणे हे आम्ही निश्चित केलेलं आहे.
हम्म. पाहिजे.
सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही सर्व दृष्टिकोनातून संपूर्ण शहरामध्ये लावण्याचा आमचा प्रमुख उद्देश असेल. त्यामुळे आमच्या माता भगिनी आणि लहान मुलं हे प्रामुख्यानं सुरक्षित राहतील. आत्ता आपण बघतोय की गावागावामध्ये लहान मुलाचं लैंगिक शोषण होतंय, महिला सुरक्षित नाही आहेत, त्या दृष्टीनं आमचं हे प्रमुख पाऊल पाऊल असेल.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या इथे एकच उद्यान आहे, तर गावा शहरामध्ये सर्व प्रभागामध्ये जिथं जिथं आरक्षित जागा झाल्यात तिथे तिथं उद्यानं बांधणे. आणि आपण आत्ता बोलल्याप्रमाणे एक एकच सभागृह आहे, तर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये हे एक सभागृह असेल जे आपल्या नागरिकांना आणि सर्व लोकांना, गोरगरीब जनतेला अल्प दरामध्ये उपलब्ध होईल. हे एवढं आमचं या ठिकाणी विजन आहे. आणि हे सगळं विजन आमच्या जर उमेदवारांनी जनतेसाठी दाखवत असेल तर निश्चितच आम्ही या ठिकाणी विजय होणार, याच्यामध्ये याच्यामध्ये मला कुठलीच शंका नाही. या ठिकाणी
आपल्याला जनतेतून कसा प्रतिसाद आहे त्याबद्दल मोहोळकरांनी काय आवाहन कराल?
जनतेतून इतका प्रतिसाद आहे आम्हाला की आमच्या विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकली आणि बेताल होऊन काही वक्तव्य करले, गुंडागर्दी अमकं गर्दी काही नाही, त्यांच्याकडे कुठलंच विजन नाही. त्यांनी विकासावर बोलावं, बाकीच्या कुठल्याच गोष्टीवर बोलू नये. बरोबर.
ओके, धन्यवाद.